गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी चरित्र सारामृत. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गता अध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती. नृपराया दर्शन देती स्वच्छंद राहती तयापुरी. चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव. हे तयाचे सकृत पूर्ण नित्यसेवा घडताते. चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता. सौदी तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरून. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताणी. व्हावया म्हणून लग्न येती दूर देशाहून. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले. मायामय पसारा ते फसले ऐसे आले कित्येक. भक्त अंतरी जय जय इच्छिते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी जयाची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदी कुटील तया शास्ते केवळ. नास्तिका प्रत्यतकाळे योग्य शासन करताती. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी. हसुनी म्हणती जनासी ढोंग्यांच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी. साधू लक्षण याचे अंगी कोणते हो वसतसे. ऐसे तया निंदले समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसे आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताच्या घरी पातली समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. ते ते या तिन्ही मूर्ती बैसविले भक्ते पाटावरती. स्वामी आपले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शन जन असंख्यात पातले क्षणार्धात. समाजातल्या बहुत एकच गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणाचे मंगल नाम गरजे वाचे हेतू पुरवावे मनीचे म्हणून विनवी. कोणी द्रव्य पुढे ठेवते कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करते नाही मिती तया ते. कोणी नवसाते करते कोणी आणून देते. कोणी काही संकल्प करते चरण पूजते आनंदे. पूजती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मना माझ्याचे करते. एक क्षण तटस्थ होते वैरभाव विसरून. स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात. ते निज हस्ते समर्थ संन्याशांपुढे लोटती. मोडली जनाची गर्दी तो येऊन सेवा करे. संन्याशांपुढे नाना वळी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदका. सूर्य जाता अस्ताचे तेथून उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना त्यांचे झाले विटंबना. दंडावे कुसजना अवतरले तेवरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समस्तता परिसत प्रेम भक्त चतुर्ध्याय गोड हा श्री स्वामी राजार्पणमस्तु शिरस्तु शुभ भवंतु. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकारण वैश्वानरा अज्ञानवाद छेदका भास्करा पुरसाक्षी परात्परा भक्ता करा सद्य तू. अक्कलकोट नगरात एक तपपर स्वामीराज वास करत. भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चहूकडे. कोणासही पडता साकडे धाव घेती स्वामींकडे. राजे रजवाडे थोर थोर तेव्हा कित्येक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिते आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्या माझे त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयाच्या अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र. बोले नृपवर तयाप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणीन स्वामीसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणून कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मांडण करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपालागे परेसी. आपली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीस तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभाही समग्र आनंदित झाली.
नृपसिंह सकळ जणे त्यापरी तात्यासी सन्मानने. गौरवुनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटे आले. नगर पाहुणी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुणी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुणी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटचे नृपती स्वामीचरणी त्याची भक्ती. राजघराण्यातली युवती त्याही करती Swami seva. ऐसे पाहुन तात्यासी विचार पडला मानसी. या नगरातुनी स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर. लढून युक्ती थोर कार्य आपण साधावे. करुणी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने. दिधली बहुसाल दाने याचक धन तृप्त केले. स्वामींच्या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पिते. जेणे सेवेकरी संतुष्ट होते ऐसी कीर्त्या सर्वदा. ऐशाने काही न झाले केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढविले युक्ती एकांती गाठोनी चोळाप्पा प्रती. त्याजलागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी. मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्यशन सर्व वशा चोळाप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळाप्पाने कर जोडून विनंती केली मधुरवचन. कृपाळी होऊनी समर्थाने बडोद्यासी चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपला योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनी वचन समर्थाने हास्य करून उत्तर चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हारी नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्यासी प्रती काय म्हणून चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत समस्त ऐकत भाविक भक्त पंचमोध्याय गोडहा शिरस्तु शुभ भवंतु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरून शिशूचा हात अक्षरे पंडित लिहित. तैसे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वैती. मागील अध्यायांच्या अंती चोळाप्पा विनवी स्वामीप्रती. स्वामी कृपा करुणी मजवरी बडोद्यास चलावे. भाषण ऐसे ऐकुणी समर्थ बोलले हसून. मल्हाररावाच्या मनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणून तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाये सिद्धीसी. परी पाहावा यत्न करून ऐसा विचार केला म्हणी. मग काय केले तात्याने अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दाभिक साधना ते करते. तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्याने काय केले सप्ताहास ब्राह्मण बैसले. गुरुचरित्र आरंभिले व्हावयास स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त काय उपाय सुचेना. आता जाऊन बडोद्यासी काय सांगावे राजासी आणि सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून यावे पळून येथीसी. असो कोणी एके दिवशी साधून योग्य समयासी मेणात घालून स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडप गावचा मार्ग धरला. अर्धमार्गी मेणा आला. अंतरसाक्ष समर्थाला गोष्ट व्यक्त झाली. मेण्यातून उतरले मागोते अक्कलकोटे आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुटील टेकिला हात तात्यांनी. मग अपयश घेऊन बडोद्यासी आले परतून. समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभिती फुर्ती. सर्वत्र विचारिती कोण जातो स्वामींकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत त्याचे नाव नृप कार्याचे धरुनी हाव. आपण पुढे झाला तो येऊन अक्कलकोटी. घेतली समर्थांची भेटी वस्त्रे अलंकार सुवर्णताटी स्वामी पुढे ठेवीत ती पाहुणी समर्थाला. तेव्हा अनिवार्य क्रोध आला यशवंता पाहुणी डोळा.
काय तेव्हा बोलले, अरे बेडी आणून सत्वर ठोका या चरणी. ऐसे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहुणी यशवंतराव भ्यायला मुळे पळाले तोंडचे पाणी लटलट कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताचे, सत्वर यावे बडोद्यास, तेथील कार्य सोडावे. साहेबा विषप्रयोग केला, मल्हारराव आळाला. त्या कृतामाच्या यशवंताला गुन्हेगारी लेखले. हातीपायी बेडी पडली. स्वामीवचनी प्रचिती आली. अघटित लीला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समस्त. भक्त परिसुत षोडशोध्याय गोड हाय. इति श्री स्वामी चरित्र सारामृत षोडशाध्याय समाप्त. शुभ भवंत. Shri Swami Samarth महाराज की जय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढच्या अध्याय.